प्रत्येक राजकीय अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
Rajyasabha च्या 6 जागांसाठी महाराष्ट्रात फेब्रुवारी महिन्याच्या अखेर निवडणूक होणार आहे असं जवळपास निश्चित आहे. भारतीय जनता पक्षाचे 3 आणि महायुतीचे 2 असे हे 5 लोक आणि 6वा जो उमेदवार असेल तो असेल काँग्रेसचा. या 6 जागांसाठी Rajyasabha ची निवडणूक होईल हे जवळपास निश्चित आहे. पण या सगळ्या जागांमध्ये एक जागा अत्यंत महत्त्वाची आणि ती जागा जाऊ शकते ती म्हणजे राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाला. राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाकडनं उमेदवार Rajyasabha साठी कोण असतील आणि त्या जागेवरून Rajyasabha मध्ये आपली एक जागा वाढवण्यासाठी नेमके असे कुठले नेते आहेत की जे राजकारणामध्ये येऊ शकतात, बघूयात ह्या व्हिडिओमध्ये. नमस्कार मंडळी, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. अजित पवारांचे ज्येष्ठ चिरंजीव असलेले पार्थ पवार हे राजकारणात सक्रिय आहेत. मावळच्या लोकसभा जागेवरून ते तिथे पुन्हा एकदा यावर्षी निवडणूक लढवतील हे देखील आता जवळपास निश्चित झालेलं आहे. महायुतीच्या जागा वाटपामध्ये मावळची जागा अजित पवार गटाला दिली जाऊ शकते आणि त्या जागेवरून 2019ला पराभूत झालेले पार्थ पवार पुन्हा एकदा लोकसभेच्या रिंगणात येऊ शकतात. पण मंडळी, लोकसभेच्या या सर्व जागा वाटपाच्या संदर्भानंतर या गोष्टी थोड्याशा पुढे येतात, पण तत्पूर्वी Rajyasabha ची निवडणूक अत्यंत महत्त्वाची असणार आहे. आणि आज अजितदादांकडे जवळपास 40च्या वरती आमदार आहेत आणि ते त्या आमदारांच्या बळावर आपली एक जागा निवडून आणू शकतात. एक जागा ते निवडून आणतील आणि एका जागेवर म्हणजे जी काय एक जागा आहे ज्यावर ते निवडून आणणार आहेत ती जागा नेमकी कोण लढवणार हे देखील पाहणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. आता रायगडची जी जागा आहे, रायगडवरून जिथून लोकसभेला जे सध्या खासदार आहेत ते म्हणजे सुनील तटकरे यांच्या नावाची चर्चा होती, पण सुनील तटकरे हे पुन्हा एकदा 2024ला तिथूनच रायगडमधूनच लोकसभा लढवतील आणि म्हणून सुनील तटकरे यांच्याऐवजी आधी नंतर म्हटलं गेलं की पार्थ पवारांना ती सीट दिली जाईल, पार्थ पवारांना तिथून Rajyasabha च्या निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं जाईल. पण पार्थ पवारांचं जे सध्याचं कॅम्पेनिंग वगैरे आपण बघतो त्यातनं एक दिसतंय की त्यांना मावळमधूनच, अर्थातच त्यांना पण लोकसभेमध्येच जायचं आहे, Rajyasabha मध्ये जाण्यात त्यांना तितकासा इंटरेस्ट आपल्याला सध्या राहिलेला पाहायला मिळत नाहीये. अजितदादा गटाकडे पार्थ पवार आणि सुनील तटकरे या दोन नावांशिवाय असं एकही मोठं नाव नाही जे Rajyasabha त जाऊ शकतं. कारण प्रफुल्ल पटेल यांचं नाव मध्यंतरी चर्चेला आलं होतं, पण त्यांनी सुद्धा लोकसभेची निवडणूक भंडारा गोंदिया मतदारसंघातनं त्यांच्या लढवणार असल्याचं त्यांनी सुद्धा मागे एकदा बोललं होतं. म्हणजे ते देखील Rajyasabha त जाण्याला सध्या उत्सुक नाहीयेत जे आधी Rajyasabha मध्ये होते. म्हणजेच काय, तर आता जी जागा रिकामी होणार आहे त्या रिक्त जागी अजित पवार आपल्या मर्जीतील व्यक्तीची निवड तिथे करू शकतात, त्यांना उमेदवार म्हणून समोर आणू शकतात. आणि यावेळी सर्वात आधी जे नाव चर्चेला येतं ते म्हणजे जय पवार यांचं. जय अजित पवार हे अजित पवारांचे दुसरे चिरंजीव आहेत ज्यांनी राजकारणात सक्रिय होण्याची जी शक्यता आहे ती मागे वर्तवून बोलून दाखवली होती आणि राजकारणात दादांनी मला संदेश दिल्यानंतर मी राजकारणात सक्रिय होईल असं देखील त्यांनी सांगितलं होतं. बारामतीच्या एका कार्यक्रमामध्ये मागच्या ऑगस्ट महिन्यामध्ये जेव्हा युतीमध्ये अजितदादांचा समावेश झाला, ते उपमुख्यमंत्री झाले, त्यानंतर त्यांनी बारामतीमध्ये काम करायला सुरुवात केली. पण आता ह्या सर्व अटी शर्ती ज्या असतात Rajyasabha च्या खासदारकीसाठीच्या, त्या अटी शर्तीमध्ये जर ते बसत असतील आणि जर अजितदादांना वाटत असेल की त्यांनी Rajyasabha मध्ये जाऊन नेतृत्व करावं, तर कदाचित जय पवार जे आहेत, जय पवारांची नेमणूक जी आहे ती Rajyasabha वर होऊ शकते. जय पवार यांनी सध्या सोशल मीडियामध्ये ते ॲक्टिव्ह आहेत, सोशल मीडियामध्ये तर ॲक्टिव्ह आहेत, पण राष्ट्रवादीच्या संघटनेमध्ये सुद्धा ते आता सध्या लक्ष घातलेलं आहे. अजितदादांचं बरंचसं काम सांभाळण्यामध्ये त्यांनी एक योगदान दिलेलं आहे. मागच्या वर्षी जेव्हा कबड्डी स्पर्धा झाली होती त्या कबड्डी स्पर्धाला सुद्धा दोघेही भाऊ पार्थ पवार आणि जय पवार जे आहेत ते दोघेही आपल्याला एकाच व्यासपीठावर आलेले आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. म्हणजे राजकारणात सक्रिय होण्याचे सर्व संदेश जे आहेत, ते संकेत जे आहेत ते जय पवार यांनी दिलेले आहे आणि कदाचित एक नवीन तरुण चेहरा म्हणून पुन्हा एकदा अजितदादांकडनं त्यांच्याच मुलाला पुढे आणलं जाऊ शकतं आणि Rajyasabha वर त्याला खासदारकीसाठी उभा केलं जाऊ शकतं. राघव चड्ढा असतील किंवा यांसारखे काही तरुण Rajyasabha चे खासदार असतील, नवीन आणि तरुण चेहरा जर द्यायचा असेल तर तिथे जय पवार एक चांगला ऑप्शन आहे, जिथे त्यांना तिथे खासदारकीची निवडणूक ते तिथून जिंकू शकतात. पण तुम्हाला काय वाटतं, जय पवारांना राजकारणात येताना Rajyasabha च्या मार्गाने पुढे आणणं योग्य राहील की त्यांना थेट निवडणुकीमध्ये आधी आमदारकी किंवा जिल्हा परिषद सदस्य अशा थ्रू त्या टप्प्याटप्प्यातनं आल्यानंतर त्यांचं नेतृत्व वाढण्यास किंवा नेतृत्व आणखी मजबूत होण्यास मदत राहील? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.